नमस्कार. अर्णव एका मीटिंगनिमित्त आता बाहेर जाणार असतो. त्यासाठी तो त्या मीटिंगच्या आधीची सगळी तयारी करत असतो. आता अर्णव मीटिंगसाठी बाहेर जाणार आहे ही खबर राकेशला लागते आणि राकेश स्वतःशी बोलत असतो, अरे वा, हा तर माझ्यासाठी गोल्डन चान्स आहे. हा चान्स मला सोडला नाही पाहिजे. या चान्सचा मला लवकरच वापर करून घ्यायला हवा. आणि अशातच आता राकेशने लावण्याला कॉल लावलेला असतो. लावण्या मोबाईल पाहते आणि स्वतःशी बोलत असते, हा राकेश मला का कॉल लावतोय? आणि अशातच आता शेवटी लावण्या जास्त विचार न करता कॉल रिसीव्ह करते. राकेश म्हणत असतो, काय ग ए लावण्या, कॉल रिसीव्ह करायला इतका वेळ का लावलास तू? त्यावर लावण्या म्हणत असते, अहो राकेशजी, चुकताय का तुम्ही? तुम्हाला अंजलीला कॉल लावायचा आहे का? त्यावर राकेश म्हणत असतो, मला अंजलीला नाही तर तुलाच कॉल लावायचा आहे. त्यावर मात्र आता लावण्या म्हणत असते, मला? त्यावर राकेश म्हणत असतो, हो, तुझ्याच कामाची गोष्ट आहे, तुला ऐकायची आहे तर बोल. त्यावर आता लावण्या म्हणत असते, कसलं काम? त्यावर राकेश म्हणत असतो, अगं ए आर म्हणजेच अंजलीचा चिंटू हवाय ना तुला? हे वाक्य ऐकल्यावर आता लावण्या म्हणत असते, राकेशजी, याबाबत तुम्ही माझ्याशी एवढं खोलून कसं काय बोलू शकता? त्यावर राकेश म्हणत असतो, अगं मला सगळं कळतं, तुला अर्णव हवाय पण अर्णवला ईश्वरी हवी आहे. त्यावर लावण्या म्हणत असते, हेच तर मला नकोय. अर्णव ईश्वरीच्या मागे जातो आणि ती ईश्वरी अर्णवच्या मागे मागे करते, ते मला अजिबातच आवडत नाही. त्यावर राकेश म्हणत असतो, मग यावर रामबाण उपाय आहे ना आपल्याकडे? त्यावर लावण्या म्हणत असते, रामबाण उपाय म्हणजे? त्यावर आता राकेश म्हणत असतो, अगं तुझा ए आर म्हणजेच अर्णव एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी आता घराबाहेर पडत आहे, तर माझं म्हणणं आहे की तू या संधीचा चांगलाच फायदा करून घे. त्यावर लगेचच आपण पाहतोय राकेशला लावण्या म्हणत असते, या संधीचा नेमका फायदा मी कसा करून घेऊ? त्यावर राकेश म्हणत असतो, हे बघ, तुझा ए आर महत्त्वाच्या मीटिंगसाठी बाहेर जाणार आहे, तर तूही त्याच्याबरोबर जा ना. त्यावर मात्र लावण्या म्हणत असते, हे तर मला करावंच लागणार आहे. आणि अशातच आता अर्णव कोणाशी तरी मोठमोठ्याने फोनवर बोलत असतो. हे आता राकेशला ऐकायला आलेलं असतं आणि राकेश लावण्याला म्हणत असतो, फोन ठेव, नंतर बोलतो तुझ्याशी. आता राकेश अर्णवचं बोलणं ऐकत असतो. त्यावेळेला राकेशला ऐकायला आलेलं असतं की अर्णवची मीटिंग आता घरातूनच होणार आहे.
त्यासाठी आता राकेशच्या लक्षात आलेलं असतं की अर्णवला कुठेच बाहेर जावं लागणार नाहीये. आणि राकेश स्वतःशी बोलत असतो, अरे बाप रे, हा गोल्डन चान्स हातातून जातोय की काय? त्यावर लगेचच आपण पाहतोय ईश्वरी धावतच अर्णवकडे आलेली असते. ती म्हणत असते, अर्णव सर, मला आज आईकडे जावं लागणार आहे, प्लीज तुम्ही मला नेऊन सोडाल का? त्यावर अर्णव म्हणत असतो, अगं नाही सोडू शकत तुला मी, माझी महत्त्वाची मीटिंग आहे, एक काम करशील का, तू आपल्या ड्रायव्हरबरोबर जा, मी त्याला सांगतो. त्यावर ईश्वरी म्हणत असते, ठीक आहे, पुढच्या पंधरा मिनिटातच मी निघते. आणि मग अर्णव हो बोलतो. त्यावर राकेश स्वतःशी बोलत असतो, अरे वा, हा गोल्डन नाही तर महा गोल्डन चान्स भेटलाय. अर्णव एकटाच बेडरूममध्ये असणार, आता मला तिथे लावण्याला पाठवता येईल, म्हणजेच लावण्याचंही काम होईल आणि ईश्वरी घराबाहेर पडणार आहे तर माझं देखील काम होईल. आणि अशातच आता पुन्हा एकदा राकेशने लावण्याला कॉल लावलेला असतो. राकेश म्हणत असतो, चल तुझं काम केलंय मी, तुला अर्णवबरोबर कुठेही बाहेर मीटिंगला जायची गरज नाहीये. त्यावर लावण्या म्हणत असते, हे कुठलं काम केलं तुम्ही, मगाशी बोललात की मला जायला संधी भेटेल आणि आता नाही म्हणताय. त्यावर राकेश म्हणत असतो, अगं अर्णव त्याच्याच बेडरूममध्ये बसून एक मीटिंग आयोजित करणार आहे, तर माझं म्हणणं तूही अर्णवबरोबर तिथेच बस ना. त्यावर राकेशला लावण्य म्हणत असते, कळतंय का तुम्हाला काय बोलताय, त्या ईश्वरीच्या बेडरूममध्ये अर्णवसोबत मी कशी जाऊ? त्यावर राकेश म्हणत असतो, अगं अर्णव एकटाच असणार आहे, ईश्वरी नसणार आहे, ईश्वरी तिच्या आईकडे निघाली आहे. त्यावर मात्र आता लावण्य म्हणत असते, वाव, हा तर गोल्डन नाही महा गोल्डन चान्स आहे. राकेश म्हणत असतो, हो ना, मग या संधीचा चांगलाच फायदा करून घे. त्यावर लगेचच आता पूर्णपणे कसं काय करायचं याचं नियोजन लावण्या करत असते. इकडे आपण पाहतोय ईश्वरी ड्रायव्हर बरोबर बाहेर निघून गेलेली असते आणि आता बेडरूममध्ये अर्णव एकटाच आहे. आणि तेवढ्यात लावण्या अर्णवच्या बेडरूममध्ये शिरते आणि म्हणत असते, ए आर, हे काय चाललंय तुझं, महत्त्वाची मीटिंग आयोजित केली आहेस पण त्यात तू मला सामील करून घेतलं नाहीस. त्यावर अर्णव म्हणत असतो, लावण्या मला ते महत्त्वाचं वाटलं नाही. त्यावर लावण्या म्हणत असते, ए आर असं नको बोलूस तू, तुझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी तुझी पार्टनर आहे. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, प्रत्येक गोष्टीमध्ये नाही, लक्षात ठेव, फक्त काही निवडक कामांमध्ये. त्यावर लगेचच आता लावण्य म्हणत असते, ए आर एवढा चिडतोयस का तू? त्यावर लगेचच आपण पाहतोय इकडे ईश्वरीचं काहीतरी महत्त्वाची गोष्ट राहिलेली असते म्हणून ती पुन्हा ड्रायव्हरला गाडी घेऊन मागे घेऊन येते आणि अशातच आता तिने घरात एंट्री मारलेली असते. आता लावण्याला याचा थांगपत्ताही नसतो. लावण्या अर्णवबरोबर बेडरूममध्ये बसून काहीतरी गुल खिलवायचं काम करत असते आणि तेवढ्यात अचानकपणे ईश्वरीची एंट्री आता स्वतःच्याच बेडरूममध्ये झालेली असते आणि समोर अर्णवच्या बाजूला बसून अर्णवला चिटकण्याचा प्रयत्न करणाऱ्या लावण्याला पाहून ईश्वरीने आता बाजूलाच ठेवलेला दांडका उचललेला असतो. लावण्याचं अचानक लक्ष ईश्वरीवर जातं आणि लावण्याला कळून चुकलेलं असतं की आता ईश्वरी काय करेल सांगता येत नाही. आणि ईश्वरीचं ते रौद्ररूप पाहून लावण्या चार पावलं ए आरपासून मागे होते. त्यावर लगेचच आता ईश्वरी मोठ्या आवाजात म्हणते, लावण्या हिम्मत कशी झाली तुझी माझ्या बेडरूममध्ये शिरायची? आणि अशातच आता लावण्या म्हणत असते, ईश्वरी शांत हो, शांत हो, अगं मी फक्त ए आरला मदत करायला आली आहे. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, माझ्या नवऱ्याला मदत करायला तू माझ्या बेडरूममध्ये आलीस, तेही मी नसताना, आता बघ मी काय करते. त्यानंतर आता लावण्याने थेट तिथून पळण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण ईश्वरीने तोच दांडका आता लावण्याच्या तंगड्यावर हाणून मारलेला असतो. लगेचच आता अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर नको मारूस तिला, तिला मारून काही उपयोग नाहीये, ती ना निर्लज्जच आहे. त्यावर मात्र अर्णवने असं म्हणताच लावण्य म्हणत असते, ए आर प्लीज मला वाचव. ईश्वरी म्हणत असते, तुला वाचवून पुन्हा एकदा तुला या प्रकारची संधी नाही मिळवून द्यायची मला, तुझं तंगडच तोडणार मी. आणि अशातच आपण पाहतोय लावण्याची जी काही धावपळ झालेली असते. त्यानंतर ईश्वरी म्हणत असते, पुन्हा जर माझ्या बेडरूममध्ये येण्याचा प्रयत्न जर केलास ना तर लक्षात ठेव, उभी आडवी तोडून टाकीन तुला मी. त्यावर मात्र लावण्या ईश्वरीसमोर हात जोडून उभी असते. ती म्हणत असते, माफ कर मला, मी उद्या तुझ्या घरातच येणार नाही, बेडरूमचा विषयच दूर. आणि लगेचच आता ईश्वरीने लावण्याची गचांडी धरून तिला जोरातच आता बेडरूम बाहेर ढकललेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, लावण्याबरोबर ईश्वरीने योग्य ते केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.